वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देवो सर्वकार्येषु सर्वदा, सर्वकार्येषु सर्वदा. गणरायाच्या चरणावरी पहिली जागा तुला रे, तुझ्या भक्तीची ही किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे, तुझ्या भक्तीची ही किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे. भजन कीर्तन आरती आणि टाळ, नाद सारा हा वेडा पिसे, नाद सारा हा वेडा दिसे, तुझ्या भक्तीची ही किमया मोठी जास्वंदीच्या फुला रे. हा, आता ती ना तीन टाळ हे हे घ्या, माईक घे. माझ्या मी एक म्हणणार, माझ्या पाठीमागून एक म्हणायचं. हा.
हम्म.
ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई. आज मी पंढरी रायाचे नाव, आज मी पंढरी रायाचे नाव घेईन घेईन भाकर, घेईन घेईन भाकर, शिंपीन शिंपीन अंगण, शिंपीन शिंपीन अंगण, हे घर सावळ्या विठ्ठलाचे, हे घर सावळ्या विठ्ठलाचे. ये ग ये ग विठाबाई, ये ग ये ग विठाबाई, माझे पंढरीचे आई, माझे पंढरीचे आई. हा, बारीक
आता हा.
बारीक तुळस रानात वनात, बारीक तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. माझ्या ग तुळशीचे हिरवे हिरवे पान, माझ्या ग तुळशीचे हिरवे हिरवे पान, श्रीकृष्णाला त्याची आवडच छान, श्रीकृष्णाला त्याची आवडच छान. बारीक तुळस रानात वनात, बारीक तुळस रानात वनात, जागा देते तुला माझ्या अंगणात, जागा देते तुला माझ्या अंगणात. ओके, दुसरी घेऊया. राई आणि गाई नको, असे खालीच घेऊया, खाली अशी. राई आणि गाई एक मौजेच्या, राई आणि गाई एक मौजेच्या, माझे रंगले गमन, माझे रंगले गमन. पहिला अवतार सूर्याचा, पहिला अवतार सूर्याचा, सूर्य चालला दिवसाचा, सूर्य चालला दिवसाचा. राई आणि गाई एक मौजेच्या, राई आणि गाई एक मौजेच्या, माझे रंगले गमन, माझे रंगले गमन. दुसरा अवतार चंद्राचा, दुसरा अवतार चंद्राचा, चंद्र चालला रात्रीचा, चंद्र चालला रात्रीचा. राई आणि गाई एक मौजेच्या, राई आणि गाई एक मौजेच्या, माझे रंगले गमन, माझे रंगले गमन. तिसरा अवतार वाऱ्याचा, तिसरा अवतार वाऱ्याचा, वारा चालला दुपारचा, वा लला दुपारचा. ओके. आंब्या तुझो टाळ टाळ मोडोनी रस घडवील, आंब्या तुझो टाळ टाळ मोडोनी रथ सजविला, पुण्या देवाला रथ सजविला, पुण्या देवाला रथ सजविला, वेतोबा देवाला रथ सजविला, वेतोबा देवाला रथ सजविला, वेतोबा देवाने केली करुणा, वेतोबा देवाला या शरणा, वेतोबा देवाने केली करुणा, वेतोबा देवाला या शरणा. आंब्या तुझो टाळ टाळ मोडोनी रथ सजविला, आंब्या तुझो टाळ टाळ मोडोनी रथ सजविला, पुण्या देवाला रथ सजविला, पुण्या देवाला रथ सजविला, ganapati देवाला रथ सजविला, ganapati
देवाला रथ सजविला,
ganapati देवाने केली करुणा, ganapati देवाला या शरणा, ganapati देवाने केली करुणा, ganapati देवाला या शरणा. आंब्या तुझो टाळ टाळ मोडोनी रथ सजवील, आंब्या तुझो टाळ टाळ मोडोनी रथ सजवील.
छान.
हा, एक वारी येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब. दही दूध लोणी साखर पाणी, दही दूध लोणी साखर पाणी, उसळीत आला मला घाम रे कृष्णा, येते माघारी जरा थांब. येते माघारी, येते माघारी, येते माघारी जरा थांब रे कृष्णा, येते माघारी जरा थांब. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, चोखा गेला थांब रे कृष्ण, येते माघारी जरा थांब. अजून कोणती? ह्या पान बाई पान केळीचे पान, आमची Fugadi दिसते छान, आमची Fugadi दिसते छान. एका हाताची Fugadi मामा घेतो लुगडी, Fugadi बाई फु बाई फु बाई Fugadi फु बाई लु बाई Fugadi फु. स्टार्ट. किती सांगू मी सांगू कोणाला, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रास खेळू चला रंग उधळू चला, रास खेळू चला रंग उधळू चला, आला आला ग श्रावण आला, आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
आज
अष्टमीच्या रात्री ग यमुनेच्या काठी गोकुळ अवतरले, गोड हसू गा. दिंडा मोड ग पोरी दिंडाची लांब दोरी, दिंडा मोड ग पोरी दिंडाची लांब दोरी, मका खुट ग पोरी मक्याला पीक भारी, मका खुट ग पोरी मक्याला पीक भारी. लवा ग सई लवा ग, लवा ग सई लवा ग, केळीच पान लव तशी माझी मान लव, केळीच पान तशी माझी मान लव, लवा ग सई लवा ग, लवा ग सई लवा ग.
या घेऊया. थांब थांब. आंबा पिकतो बाई रस गळतो, कोकण बाई झिम्मा खेळतो. झिम पोरी झिम कपाळात झिम, झिम गेला फुटून पोरी आल्या उठून. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या ह्या गुलालाचा भार अमुच्या वेण्या झाल्या, अमुच्या वेण मोकळ्या, सोनियाच्या साकळ्या. घडव घडव सोनारा माणिक मोत्यांच्या भुजवरा, भुजवराला खिडक्या, आम्ही पहिले की लाडक्या. गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची. गाडी चालली घुंगराची, ही वाट बाई डोंगराची. पहिल्यांदा आज मी बसले गाडीत, पहिल्यांदा आज मी बसले गाडीत. कोकणात आहे माहेर माझ, कोकणात आहे माहेर माझ. मला सवय बंदराची, सवय बंदराची, ही वाट बाई डोंगराची. गाडी चालली डोंगराची, ही वाट बाई डोंगराची. माळ्या माळ्याच्या मळ्यात बाई मी वेंचित होते कळ्या ग, वेंचित होते कळ्या ग. तिकडून आले तिकडून आले सासरे
माझे, चल चल सुनबाई घरा ग, चल चल सुनबाई घरा ग.
माझी नाही भरली फुलाची परडी, घरा हो, मी नाही यायची घरा हो.
मी नाही यायची
माळ्याच्या मळ्यात बाई मी वंचित कळ्या ग,
होते वंचित होते कळ्या.
तिकडून आले सासू म्हणाल, चल चल सुनबाई घरा ग, चल चल सुनबाई घरा ग. माझी नाही भरली फुलाची परडी, यायची घरा हो, मी नाही यायची घरा हो.
मी नाही
माळ्याच्या मळ्यात वेंचित होते कळ्या ग,
वंचित होते कळ्या
ग. तिकडून आले भतार म्हणाले, चल तू घरा ग,
चल चल राणी घरा ग.
माझी आता भरली फुलाची परडी, घरा ग, मी घरा ग.
मी येते येते
माळ्याच्या बाई मी वंचित
होते कळ्या, वंचित होते कळ्या.